नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारने अलीकडे एक निर्णय केला आहे मोठा. त्यानुसार पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळायला परवानगी दिली आहे. सरकारनेच परवानगी दिली आहे. म्हणजे तुम्हाला आता कुठेही शुद्ध पेट्रोल मिळत नाही, इथेनॉल मिक्स केलेलं पेट्रोल मिळते. म्हणजे 80% पेट्रोल आणि 20% इथेनॉल, E20. तर सध्या या E20ने धुमाकूळ घातला आहे. E20मुळे गाड्यांची इंजिनं खराब होत आहेत, गाडी बिघडत आहेत, गाड्यांचं मायलेज कमी झालं आहे, अशा तक्रारी सुरू झाल्या आहेत. आता हे जे इथेनॉल आहे, इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्या ज्या आहेत, ते आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मुलाची कंपनी आहे, निखिल गडकरी. आता मुलांच्या कंपन्या आहेत, त्यामुळे इथेनॉलवरून नितीन गडकरी टार्गेट व्हायला लागले आहेत. म्हणजे तर गेली काही दिवस हे सुरू होतं, पण गडकरी उत्तर द्यायला समोर येत नव्हते. आता गडकरींनी मौन सोडलं आहे. इथेनॉलवरून त्यांच्यावर जे आरोप होत होते त्याचं सडेतोड उत्तर द्यायला सुरुवात केली आहे गडकरींनी. गडकरी म्हणाले की माझ्या निर्णयामुळे, म्हणजे हे इथेनॉल मिक्स करायचं, नाराज शक्तिशाली इम्पोर्ट लॉबी, म्हणजे पेट्रोल आयात करणारी लॉबी जी आहे, कंपन्यांची लॉबी, ती लॉबी नाराज झाली आहे, साहजिक आहे. आणि ही लॉबी शक्तिशाली आहे. ही लॉबी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे, असा गडकरींनी म्हटलेलं आहे. शक्तिशाली आयात लॉबी यामागे आहे आणि पैसे खाऊ घालून मीडियामध्ये या बातम्या चालवल्या जात आहेत, असाही गडकरींचा आरोप आहे. गडकरी म्हणाले की कच्च्या तेलाच्या आयातीवर जवळपास 22 लाख कोटी रुपये देशाबाहेर जात होते. आपल्याकडे पेट्रोल होत नाही, आपल्याला पेट्रोल आपण इम्पोर्ट करतो.
करत होतो. त्या कच्च्या तेलाच्या आयातीवर आपण वर्षाला 22 लाख कोटी रुपये मोजतो आणि ते सर्व पैसे बाहेर जातात, कारण बाहेरून पेट्रोल आपण आणतो. आता गडकरींनी इथे इथेनॉल प्रकरण आणल्यामुळे या पेट्रोल कंपन्यांचा धंदा मारला गेला आहे. ही जी पेट्रोल लॉबी आहे तिचा धंदा मारला गेला, साहजिक आहे. काही लोकांच्या व्यवसायांना फटका बसला आणि ही मंडळी माझी बदनामी करू लागली आहे. पेड न्यूज सुरू झाल्या आहेत असं गडकरीने हल्ला बोल केला आहे. गडकरी म्हणतात की बाबा राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष आणि अहंकार यांचा खेळ झाला आहे अलीकडच्या काळात. आता याचा खुलासा त्यांनी केलेला नाही, परंतु ते म्हणतात बाबा हे सर्व राजकारण हा ईर्ष्या, कोण ईर्ष्या करतंय गडकरीची, गडकरीशी कोण ईर्ष्या करतंय, मत्सर करतोय. गडकरी हा अजातशत्रू नेता म्हणून आता पण प्रसिद्ध आहे, पण खुद्द गडकरी म्हणतायत की राजकारण हा आता ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकार यांचा खेळ झाला आहे. आपली रेषा मोठी कशी मोठी करायचं सोडून लोक दुसऱ्याची रेषा लहान करायच्या मागे लागले आहेत. पण गडकरी म्हणतात माझ्यावर अनेकदा अशी संकटं आली त्यातून मी सही सलामत बाहेर पडलो. जनतेचा विश्वास आहे माझ्यावर आणि मी काही चुकीचं केलेलं नाही. गडकरी म्हणतात की कॉन्ट्रॅक्टरकडून एक पैसासुद्धा मी घेतलेला नाही, खोटी कामं केलेली नाहीत, म्हणून मला कॉन्ट्रॅक्टर घाबरतात. गडकरी म्हणतात कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात कारण मी खोटी कोणाकडून पैसा एक पैसा नाही घेतला म्हणून. म्हणजे आणि कुठलंही खराब काम मी सहन करत नाही. कॉन्ट्रॅक्टरने खराब कामं केली तर त्याला दम देऊन त्याची ऐशी तैशी करतो. त्यामुळे गडकरी म्हणतात कुणी खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही.
तुम्ही होऊ नका. म्हणजे गडकरींनी सल्ला दिला आहे आपल्या भक्तांना की तुम्ही विचलित होऊ नका, डिस्टर्ब होऊ नका तुम्ही, हे चालणार आहे, कारण जनतेला सत्य माहीत आहे असं गडकरी म्हणतात. मी डिस्टर्ब झालेलो नाही, तुम्ही डिस्टर्ब होऊ नका. फळ देणाऱ्या झाडावर लोक दगड मारतातच. म्हणजे गडकरींनी स्वतःला फळ देणारं झाड उपमा दिली आहे किंवा मी रिझल्ट देतो आहे, बिझनेस देतो आहे, माझी मुलं देत आहेत, कंपन्या, मुलांच्या कंपन्या, फायदाच फायदा आहे. याच्या मुलाच्या इथेनॉलच्या कंपन्या आहेत, जबरदस्त फायदा आहे, अफाट नफा आहे. यांच्या कंपनीचे शेअर्स तुडुंब तुफान वाढलेले आहेत. गडकरी म्हणतात मी उलट मी जी कामं केलेले आहेत त्याचे रिझल्ट्स तुफान आहेत. म्हणजे माझी जी कार आहे इनोव्हा कार, ती इनोव्हा कार 100% इथेनॉलवर चालते, इथेनॉलवर. तर विशिष्टपणे ती बनवलेली कार आहे, इथेनॉलवर चालते ती. गडकरी म्हणतात हे इथेनॉल कुठून बनते, कशापासून बनते? हे धानापासून बनते, मक्यापासून बनते, ऊसाच्या ऊसाची मळी यांच्यापासून बनते. त्यामुळे आता हे इथेनॉल आम्ही बनवायला सुरुवात केली, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. म्हणजे इथेनॉलच्या विक्री व्यवसायात गडकरींची मुलं आहेत, त्यांची कंपनी आहे सिऑन ॲग्रो, सध्या ही चर्चेत आहे आणि टार्गेटसुद्धा आहे. चांगले चांगले लोक मागे लागलेत. पण गडकरीने सर्व मुद्दे खोडून काढलेत. त्याचं म्हणणं आहे आपण काही गडबड नाही काही, त्यामुळे आपण डिस्टर्ब नाही. ज्यांना डिस्टर्ब व्हायचं असेल त्यांनी व्हावं. आता गडकरीने हे खुलासा केला, हे चांगलं झालं. त्यामुळे किमान टीकाकारांची तोंड तरी बंद होतील. पण हे कोण लोक आहेत, ही कोणती लॉबी आहे, हे लोकांपुढे आलं यायला पाहिजे. हे कोण लोक आहेत की जे गडकरींच्या मागे लागले आहेत? हे पॉलिटिकल आहे का? आता मंत्रिमंडळाचा फेरबदल होऊ घातला आहे, बिहारची निवडणूक आहे समोर, प्रचंड आता येत्या येत्या 3-4 महिन्यात तुम्हाला प्रचंड राजकीय उलथापालथी झालेली दिसतील.
त्यात गडकरींचा गेम करायचा असं काही सुरू आहे का? राजकारण फार निष्ठुर असते, कठोर असते. त्यात कुठं काही करून गडकरींना बदनाम करायचे असं काही सुरू आहे का? शेवटी शेवटी ते राजकारण आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.